महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे शरद पवार असा सामना आहे महाराष्ट्रामध्ये हा सामना होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव होईल देवेंद्र फडणवीस कुठल्या तरी अंधारा गुहेत तात्पडत आहेत त्यांना अजून सत्य परिस्थिती माहीत नाही आहे महाराष्ट्रात चला थँक्यू शकला ना नाही नाही हे आता कळलं की वसुली करत होते आणि म्हणून त्यांना भाजपने घेतलं आपल्याकडे कारण भाजपला वसुली रॅकेटची फार गरज असते हे आता कळलं की मोठे वसुली रॅकेट चालवत आम होते आमच्याकडे बसून आणि म्हणून भारतीय जनता पक्षानं त्या क्वालिफिकेशनवर त्यांना आपल्या पक्षात घेतलेलं आहे बारामतीमध्ये दे, पवारांची समाधान मागतील किंवा आता जेवढ्या जाहीर झाल्या मला माहीत नाही त्यांनी किती जागा जाहीर केल्या के देवेंद्र फडणवीसांनी अशी टीका केलेली आहे की महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं वसुली वसुली सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार आहे उद्धव ठाकरे सारखे मित्र फक्त काँग्रेस सोबत गेले असं त्यांनी हे केलेलं आहे आताची लढाई ही मोदी विरुद्ध सगळे आमच्यातले वसुलीवाले लोक भाजपनं त्यांच्या पक्षात घेतले त्यांचं म्हणणं बरोबर आहे आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे वसुली रॅकेट चालवत होते ते सगळे वसुली रॅकेटियर्स भाजपनं त्यांच्या पक्षात घेऊन मोठं वसुली रॅकेट सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आमचा पक्ष स्वच्छ झाला देशभरातले सगळे वसुली रॅकेटर्स त्यात ई डी आणि सी बी आय हे सगळे भाजपचे लोक आहेत आठ हजार कोटी रुपये भाजपच्या निधीमध्ये जे जमा झाले हे या वसुली रॅकेटमधून जमा झाले <coughs> देवेंद्र फडणवीस यांच्यावर उपचाराची गरज आहे जर उपचार नागपूरला होत नसतील तर ठाण्यात करू किंवा मुंबईत करू आणि हे वसुली रॅकेट किती मोठं आहे भाजपमधलं हे असतानी जे त्यांचे वसुली रॅकेटचे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत किरीट सोमाना विचारा म्हणजे भाजपमध्ये गेल्यानंतर शिंदे हे पण त्याच्यावरती मी काय लढत होणारच नाही तिथे शिवसेनेचा उमेदवार जिंकणार आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार ठाणे आणि कल्याण डोंबोली या दोन्ही मतदारसंघात जिंकतो आहे कारण ती त्यांचीच बी टीम आहे ना बी टीम सी टीम हे कुठे ह्यांना कुठे अस्तित्व आहे जे आपला धनुष्यबाण वाचवू शकले नाही बाळासाहेब ठाकरे चोरला आहे जो सुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांना वापरू देत नाही काही मतदारसंघामध्ये तुम्ही त्यांच्याकडनं का अपेक्षा करताय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं अस्तित्व भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून खतम करायचं आहे धनुष्यबाण खतम करायचं आहे आणि तो त्यांनी करण्याची तयारी सुरू केली आहे कोकणसह अनेक मतदारसंघात चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आम्ही धनुष्यबाणावर लढलो लोकांची श्रद्धा आहे धनुष्यवाणावर पण भारतीय जनता पक्षानं लोकांच्या मनातला हा धनुष्यबाण नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे हे मिंदे शेपट घालून बसले शिंदे गटाला यश मिळेल वरिष्ठांनी वरिष्ठांनी काल काँग्रेसच्या दिल्लीतल्या वरिष्ठांनी काल आमच्याशी सविस्तर चर्चा केली आहे आणि काय चर्चा झाली हे आम्हाला माहिती आहे आम्हीच चर्चा केली ठाण्याला श्रीकांत शिंदे उमेदवार जाहीर केलेले शिंदे गटाकडून काय कुठे असं काँग्रेसच म्हणणं आहे की भिवंडीचा उमेदवार विचारून केला नाही भिवंडीतला उमेदवार हा मित्र पक्षाने विचारून केला नाही असं काँग्रेसचं म्हणणं असताना आम्ही सांगितलं काँग्रेसला की भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच जिंकू शकतो पवारांच्या मला काहीच म्हणायचं नाही विशाल पाटील यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून पत्र लिहिलेलं आहे की आपल्याला जिंकायचं आहे हो पण कोणत्या पक्षातून लढणार आहे त्यांचं भाषण मी आता आज सकाळी कोणतरी मला ऐकवलं त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन आता ते विमान कुठे उतरवतात पहावं लागेल ते विमान बहुतेक गुजरातच्या दिशेने जाऊ नये पायलट माहिती आम्हाला चिंता पायलट पुन्हा दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय नाही अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात नागपूर जवळपूर नाही गुजरातलाच उतरू शकत विमान नाही माझा पायलट हा विश्वजित कदम असेल कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे ठीक पायलटशी चर्चा करू पायलटला ट्रेनिंग देऊन येईल भेटलेले वरिष्ठांना कुठंतरी या दौऱ्यात का राजेंद्राव बोरपुडे असतील विलासराव जगताप असतील किंवा तासगाव आर पटलांचे वारजर असतील अगदी आरपीआय नेत्यांची सुद्धा तुम्ही भेटताय संजय काकांच्या विरोधात किंवा त्यांच्याविषयी नाराज असलेल्या नेत्यांची मोठ बांधण्याचं काम सुरू आहे असं म्हणता येणार नाही मी माझ्या पक्षाचा म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा मी प्रचाराला इथे आलेलो यंत्रणा आमची किती सक्षम आहे काम करते इतर आमचे मित्रपक्ष काय करत आहेत अर्थात आपण म्हणताय त्यानुसार भाजपच्या खासदारांविरुद्ध इथे प्रचंड नाराजी आहे गेल्या दहा वर्षामध्ये या खासदाराने नक्की काय केलं असे प्रश्न लोक विचारत आहेत आणि सगळे या भागातले प्रमुख राजकीय बुडारी आहेत सर्व पक्षांचे आणि त्यांनाही प्रश्न पडलेले आहे पण त्यांच्यासमोर एकच प्रश्न लढत एकाश एक व्हावी आणि मग चमत्कार सांगलीमध्ये काय होतोय ते पहा शरद पवारांनी कारण सांगलीमध्ये सगळ्यांना बदल आहे लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे आम्हाला बदल हवाय सांगलीमध्ये आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एक लढत व्हावी ही सगळ्यांची सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची सर्व सर्व पक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे एकाशेख लढत करा म्हणून म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या दोन दिवसापासून आणि म्हणून मला चिंता वाटते की शिवसेनेच्या उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का ते कोणी असतील प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आय अंडरलाईन प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी शिक भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छिते का याच्यामध्ये तर ते होऊ नये हो आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत मी अक्क सांगलीच फिरतो आहे मी आताही तासगावला चाललो आहे मग आपण चाललो आहे विट्याला चाललो आहे कडेगावला जातो आहे कुंडलला जातो आहे पलूस करून परत सांगलीला येतो आहे मी दोन दिवस संपूर्ण सांगली फिरतो आहे त्याच्यामुळे काल जतला पोचायला मला उशीर झाला काही भेटी गाठी होत्या येणाऱ्या प्रत्येक माणसाला भेटतोय आणि मी समजून घेतोय भेट घेतोय